भंडारा जिल्ह्यात विविध ठिकाणी दारू पिऊन वाहन चालविणाऱ्या आणि वाहतुकीस अडथळा निर्माण करणाऱ्या 7 वाहन चालकांवर भंडारा जिल्ह्याच्या संबंधित पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दिनांक 25 एप्रिल 2024 रोज गुरुवारला दुपारी 12 वाजून 15 मिनिटे ते रात्री 8:30 वाजता दरम्यान भंडारा जिल्ह्यात विविध ठिकाणी दारू पिऊन वाहन चालविणाऱ्या आणि वाहतुकीस अडथळा निर्माण करणाऱ्या 7 वाहन चालकांवर भंडारा जिल्ह्यातील संबंधित पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पवनी पोलिसांनी गोविंदा देशमुख राहणार पवनी, अड्याड पोलिसांनी संदीप गिरेपुंजे राहणार पहेला, दिघोरी पोलिसांनी सुनील बगमारे राहणार जैतपूर, तुमसर पोलिसांनी मोहनलाल पंधरे राहणार तुमसर, साकोली पोलिसांनी रामकृष्ण तुरणकर राहणार विरली, पालांदूर पोलिसांनी भोजराज गिलोरकर राहणार रामपुरी, भंडारा पोलिसांनी नारायण झंजाड राहणार पांजरा या 7 वाहन चालकांवर भंडारा जिल्ह्यातील विविध पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक 26 एप्रिल 2024 रोज शुक्रवारला एका प्रसिद्धी पत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.